तुम्ही कोणत्या विचारात मग्न आहात? तुम्ही तर सर्वज्ञानी आहात, तुम्हाला सर्व सर्वाची माहिती आहे.
रुक्मिणी, अगं विचारात नाही ग, पण मी माझ्या बालपणीच्या आठवणींमध्ये रमलोय. बालपणीचे ते माझे गोकुळ, ती गाई वासर आणि माझे जीवाभावाचे मित्र, माझा प्रिय मित्र सुदामा, तो काही अडचणीत तर नसेल ना? आणि आणि मी जशी त्याची आठवण काढतोय तशी तो सुद्धा माझी आठवण काढत असेल का?
मुळीच काढीत असेल.
नारायण नारायण श्री हरी अंतरी वसुदेव नारायणा श्री हरी अंतरी वसुदेव नारायणा.
नारायण नारायण. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेनाशाय गोविंदाय नमो नमः. देवा, आपल्या चरणी या नारदाचा प्रणाम.
ये ये नारदा, या द्वारकेत तुझं स्वागत आहे. मग बोल, आज कशासाठी आला आहेस तू?
देवा, आपण तर सर्वज्ञानी आहात, आपल्याला सर्वातलं सर्व काही ठाऊक आहे, परंतु आज आपला हा भक्त फक्त आपलं दर्शन घेण्यासाठी इथवर आलाय.
खोट, अगदी खोट. तू आलायस म्हणजे नक्कीच काहीतरी खास असेल.
देवा, अगदी बरोबर बोलला. मी इथवर आलो ह्याला एक कारण आहे, आणि ते कारण म्हणजे आपला प्रिय मित्र
माझा प्रिय मित्र सुदामा.
नारायण नारायण. होय देवा, सुदामा. तो कदाचित आपल्याला आज भेटायला येणार आहे.
नारदमुनी काय सांगते? माझा प्रिय मित्र मला भेटायला येत आहे.
हो हो.
रुक्मिणी ऐकलंस? माझा प्रिय मित्र मला भेटायला येत आहे. चला चला, आपण त्याच्या तयारीला लागूया.
नारायण नारायण. पाहिलं? अहो पाहिलं का? भगवान श्रीकृष्ण ज्यांच्या चरणाशी अवघ्या त्रिखंडाचं सुख आहे, जे स्वतः वैकुंठाचे नायक आहेत, एवढं सगळं असून सुद्धा आपला एक मित्र आपल्याला भेटायला येतोय हे ऐकल्यावर एका लहान बालकासारखे आनंदी झाले. हीच तर खरी ताकद आहे खऱ्या मैत्रीची. आपण कितीही मोठे झालो, कितीही यशस्वी झालो, तरी ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्या सोबत आपण यशस्वी झालो त्यांना आपण विसरता कामा नये. आणि देवांनी हे दाखवून दिलंय आज. आणि जर देवांचा हाच गुण जर अवघ्या मानवसृष्टीने घेतला तर ही मानवसृष्टी कल्याणाकडे जाईल. आणि ही ब्रह्मपुत्र नारदाची वाणी आहे, आणि हा नारद कधीही खोटं बोलत नाही. गर्व हा नाही बरा रे मानवा, गर्व हा नाही बरा, गर्व हा नाही बरा रे मानवा, गर्व हा नाही बरा. गर्व नाही बरा रे मानवा, गर्व हा नाही बरा, गर्व हा नाही बरा रे मानवा, गर्व हा नाही बरा.